नमस्कार. काय म्हणता, दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली आहे? काय लक्ष्मीपूजन कधी करायचं याबद्दल गोंधळ आहे? अहो मग आम्हाला विचारा की, kalnirnay आहे ना. यावर्षी शक एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चतुर्दशी समाप्ती पंधरा चव्वेचाळीस वाजता होत असून त्यानंतर अमावस्या सुरू होतीये आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस ऑक्टोबर मंगळवारी सायंकाळी सतरा चोपन्न वाजता अमावस्या समाप्ती आहे. वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळ असून दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी अमावस्या असलेल्या दिवशी धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय इत्यादी ग्रंथांमध्ये दिलेल्या वचनांचा आधार घेऊन एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन दिलेले आहे. अमावस्या आणि प्रतिपदा यांचं युग्म असल्या कारणाने युग्मास महत्त्व देऊन प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे वचन असल्याने एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी नेहमीप्रमाणे व प्रदोष काळात सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिटे या कालावधीत लक्ष्मीपूजन करावे. थोडक्यात लक्ष्मीपूजन यावर्षी एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी करावे. धन्यवाद.